महाराज हे किती प्रचंड दानी होते, तसेच त्यांच्यामध्ये स्वाभिमान व धर्माभिमान, प्रजाहित, स्वपराक्रम या सर्व मूल्यांना किती महत्त्व होते याचे सुंदर वर्णन या काव्यामध्ये भूषण यांनी केलेले आहे. भूषण यांनी केलेले हे वर्णन खूपच विलक्षण व शिवरायांच्या कर्तृत्वाचे दाखले देणारे आहेत. ते म्हणतायत, एक कहे कल्पद्रुम है, इमी पूरत हे सबकी चित चाहे. एक कहे अवतार मनोज की, यो तन्मे अति सुंदरता है. भूषण एक मही में इंदियो, राज बिराजत बाड्यो महा है. एक कहे नरसिंह है संगर, एक कहे नरसिंह शिवा है, नरसिंह शिवा है. हे काव्य खूप सुंदर आहे. हे काव्य बोलताना कसं बोलता येईल आपल्याला लक्षात घ्या की एक कहे कल्पद्रुम है, इमी पूरत है सबकी चित चाही. एक कहे अवतार मनोज की, यो तन में अति सुंदरता है. भूषण एक कहे मैं इंदियो, राज बिराजत बाड़ो महाय. एक कहे नरसिंह है संगर, एक कहे नरसिंह शिवा है, नरसिंह शिवा है. छत्रपती शिवाजी महाराजांना नरसिंह या कविराज भूषणांनी यामध्ये म्हणलेलं आहे आणि हे काव्य खूप सुंदर आहे आणि मुखोद्गत करण्यासाठी अतिशय सोपं आहे. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.